सिडको वाळूज महानगर बचाव कृती समितीच्या वतीने सर्व नागरिकांना दीपावली, लक्ष्मीपूजन, भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नागेश कुठारे, अध्यक्ष, सिडको वाळूज महानगर बचाव कृती समिती; मच्छिंद्रनाथ कुंभार, सचिव, सिडको वाळूज महानगर बचाव कृती समिती; उपाध्यक्ष नरेंद्रसिंह यादव, अंकुश लेंडाळे, गणेश बिरंगळ, बाबासाहेब गाढे, साहेबराव गुंजाळ पाटील, शीतलकुमार गंगवाल, पोपटराव अधिक पाटील, कोषाध्यक्ष चंद्रकांत चोरडिया, सहसचिव सुरेश कणसे, संघटक भूपेंद्रसिंह परिवार, कल्पेश शिरसाट, सचिन पवार.
नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. या बातमीपत्रात सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो, तुम्ही औरंगजेबाला मानता का? रुपाली ठोंबरेंच्या वक्तव्यावर मेधा कुलकर्णी यांचं प्रत्युत्तर. सारसबागेतील दिवाळी पाडवा पहाट कार्यक्रमात वाद. ठाकरे बंधूंशी मुंबईत युती नाही, काँग्रेसच्या भाई जगतापांनी केली घोषणा. ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीनं भंडाऱ्यात बळीराजा दिन साजरा. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. शनिवारवाडा परिसरात नमाज पठण केल्याबद्दल पुण्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. खासदार मेधा कुलकर्णी यांनी निषेध आंदोलन केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या रुपाली ठोंबरे यांनी टीका केली होती. यावर मेधा कुलकर्णी यांनी प्रत्युत्तर दिले. पुण्यातील राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालेलं असताना या संदर्भात आमचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी खासदार मेधा कुलकर्णी यांच्याशी संवाद साधलाय, पाहूयात.
गेल्या 2 दिवसापूर्वीच म्हणजेच शनिवारी दुपारी 2:30च्या दरम्यान काही मुस्लिम महिलांनी शनिवारवाड्यामध्ये नमाज पठण केलं आणि तोच व्हिडिओ समाज माध्यमामध्ये व्हायरल झाला. यानंतर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आणि त्या सर्व संघटनेंनी मेधाताई कुलकर्णी जे पुण्याच्या खासदार आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली काल एक निषेध आंदोलन केलं, म्हणजे रविवारी निषेध आंदोलन केलं. या संदर्भात आपल्याबरोबर बोलण्यासाठी मेधाताई कुलकर्णी आहेत. आपण त्यांच्याकडून आपल्या महायुतीच्याच घटकातील काही जे पक्षातील सदस्य आहेत त्यांनी काल आपल्या विरोधात एक निषेध आंदोलन केलं शनिवारवाड्यात जाऊन, याबद्दल आपण काय म्हणणार? आणि त्यांनी हे सुद्धा म्हणलं की शनिवारवाडा हा आपल्या वडिलांचा नाही, याबद्दल आपण काय सांगणार?
मला खूप हे तर अगदी चुकीचं की त्यांनी माझे वडील काढले, पण मी छत्रपती शिवाजी महाराजांना आमचे तीर्थरूप मानते. तुम्ही औरंगजेबांना मानता का तुमचे तीर्थरूप? मी तीर्थस्वरूप माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानते, श्रीमंत बाजीराव पेशव्यांना मानते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानते. संविधानाने जर का नियम बनवलेत, कायदा बनवलाय, ASIचा कायदा आहे की त्या ठिकाणी हे नाही चालणार, तर तुम्ही त्याच्यापेक्षा वरचढ आहे का? मी कुठं म्हटलं माझा आहे शनिवारवाडा? मी कधी म्हणाले? पण माझे तुम्ही वडील काढता त्याच्यात तिथे, असभ्यतेची कमाल करता तुम्ही.
पण आपल्या सगळ्यांचे वडील छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि आम्ही त्यांची वंदना केली तिथे. आमचे सगळ्यांचे वडील ज्यांनी संविधानाची निर्मिती केली असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्या कायद्याला धरून आम्ही मागणी करतोय की तिथे जर दुसरं काही चालत नाही तर तिथे एका धर्माची प्रार्थना चालते कशी?
पुण्यातील सारसबागेतील दिवाळी पाडवा पहाट कार्यक्रमात दोन गटांमध्ये वाद आणि हाणामारी झाल्यानं कार्यक्रमाला गालबोट लागले. आज पहाटे पारंपरिक वेशात नागरिकांनी सारसबागेत सांस्कृतिक सादरीकरणाचा आनंद घेतलाय. पहाटे 5:30च्या सुमारास किरकोळ धक्का लागल्याच्या कारणावरून दोन गटांमध्ये वाद झाला आणि त्याचं रूपांतर हाणामारीत झाले. तैनात पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली असून तरुणांची चौकशी सध्या सुरू आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षात मोठ्या हालचाली सुरू आहेत. अशातच काँग्रेस पक्ष ठाकरे बंधूंच्या दोन्ही पक्षांसोबत मुंबईत युती करणार नसल्याची भूमिका काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुंबई काँग्रेस अध्यक्ष भाई जगताप यांनी जाहीर केलंय. त्यामुळे महानगरपालिकेच्या रणांगणात काँग्रेस स्वतंत्रपणे उतरण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
था. और अभी भी हमारी जो ये जो कमेटी की मीटिंग हुई, पॉलिटिकल अफेयर कमेटी की, उसमें सारे लोगों ने ये कहा।
सर, क्या कहा, थोड़ा विस्तार से बता दीजिए।
नहीं, मैं बताता हूँ, सारे लोगों ने ये एक ही बात कही और हमने इस बात को रखा। चेन्नीतला जी हमारे जनरल सेक्रेटरी इंचार्ज भी थे और उनको हमने कहा कि एक तो ये सारे लोकल बॉडी के चुनाव हैं तो।
इडा पिडा टळो बळीचे राज्य येवो अशा घोषणा देत ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीनं भंडाऱ्यात बळीराजा दिन साजरा करण्यात आलाय. बळीराजावरील सर्व संकट दूर होऊन राज्यात समृद्धी राहावी अशी मनोकामना करत भंडारा जिल्ह्याच्या पिंपरी येथे ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीनं बळीराजा दिन साजरा करण्यात आलाय.
त्या काळामध्ये शेतकऱ्यांना सुख समाधान आणि शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळायचे आणि तो बळीराजा याला कृतनीतीने मारण्यात आला, याला दसऱ्याच्या दिवशी मारण्यात आला आणि सर्व शेतकरी तेव्हा इकडे तिकडे परेशान झाले. त्यावेळेस बळीराजाच्या मुलांनी सांगितलं की आपला बळीराजा हा पाडव्याच्या दिवशी दिवाळीच्या एक दिवसाच्या नंतर येणार आहे. तर सर्व शेतकरी हे बळीराजाची पूजा करतात आणि ते बळीचे राज्य जुन्या पद्धतीचे आहेत ते पुन्हा आल्या पाहिजे.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका.
कोटा सर्कल परिसरातील तमाम जनतेला दिवाळीच्या मंगलमय तेजोमय शुभेच्छा. शुभेच्छुक कंधार लोहा तालुक्याचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे समर्थक व काटकळंबा गावचे माजी उपसरपंच अशोकराव चावरे व ज्योतिताई अशोकराव चावरे यांच्या वतीने सर्व जनतेला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
पुण्यात दरवर्षीप्रमाणे यंदाही दिवाळी पहाट हा पारंपरिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यंदा या कार्यक्रमाचं 28वं वर्ष होतं. पहाटेपासूनच सारसबाग परिसरात हजारो नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली. संगीत, नृत्य आणि उजळलेल्या दीपमाळांनी सजलेल्या या सोहळ्यात तरुणाईचाही उत्साह पाहायला मिळाला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सौरभ जगताप यांनी दिवाळी पहाटेतून एक अनोखा सामाजिक संदेश दिलाय. आयफोनची क्वालिटी आणि हिंदू मुलींच्या कपाळावरील चंद्रकोर झकासच असा वेधक संदेश त्यांनी दिलाय. पाहूयात.
माझ्या बोर्डातून म्हणजे माझ्या स्लोगनमधनं मला सर्व हिंदू मुलींना एक नम्रतेची विनंती आहे की तुमच्या घरातून बाहेर पडताना तुमच्या कपाळावर चंद्रकोर, गंध किंवा दुसऱ्या काही प्रकारची टिकली हे जर का लावलं तर तुम्हाला जे लव जिहादला जे बळी पडतात किंवा तसं म्हणजे मुलींकडनं एक दुसऱ्या ह्यांनी बघितलं जातं, ती कुठल्याही प्रकारचे बघण्याची हे नसती किंवा स्वामींचं स्मरण म्हणा, ह्याच्यानी दिसायला थोडंसं चांगलं वाटतं.
नेमकं अशा प्रकारचं प्रबोधन आपण किती वर्षापासून करताय आणि यामागची कल्पना काय?
कल्पना याचंच आहे की आवर्जून लोक दिवाळी पहाटला येतात, तर मुलं असतात, मुली असतात, सिनियर सिटीजन असतात, सगळ्या प्रकारच्या जनरेशनचे मुलं मुली, ज्येष्ठ प्रौढ सगळे लोक येतात, त्यांना वाचतात आणि ते मला एक सांगतात, चांगला मेसेज दिलाय, चांगला संदेश दिलाय तुम्ही.
पण यामागे नेमकं उद्देश काय, काय प्रबोधन करायचं?
उद्देश काय की आपण थोडंसं काहीतरी वेगळं केलं किंवा आपले स्लोगन बघून लोक थोडेसे हे करतात, विचार करतात की आपण हे केलं पाहिजे. मागच्या वर्षी पण मी लव जिहादवर केलेलं होतं.
सध्या धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील मेंढपाळ नागरिक आपल्या मेंढ्यांसोबत कुटुंबाला घेऊन जळगाव जिल्ह्यातील विविध भागात दाखल झाले आहेत. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात हे नागरिक आपल्या मेंढ्या घेऊन आपल्या गावापासून कित्येक किलोमीटर अंतरावर पोटाची खळगी भरण्यासाठी चोपडा तालुक्यातील हिंगोना या गावातील शेतात ते दाखल झालेत. या मेंढपाळांची दिवाळी कशी असते, त्यांच्या समस्या काय आहेत, याविषयीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आत्माराम पाटील यांनी. पाहूयात.
धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील घाणेगाव येथील तुकाराम मेंढपाळ अर्थात धनगर समाजाचे तुकाराम काका आपल्यासोबत आहेत. त्यांची या वर्षाची दीपावली ही चोपडा तालुक्यातील मौजे हिंगोणे, मजरे हिंगोणे या गावात शेतामध्ये ती दीपावली साजरा करतायत. आपण त्यांच्याकडनं काही माहिती जाणून घेऊ. काका, आता एक सांगा, आपला हा पारंपरिक व्यवसाय तुम्ही हाताशी धरून सणासुदीच्या दिवशी म्हणजे दीपावलीच्या पिरियडमध्ये आपल्या मुलाबाळांना घेऊन, नातरांना घेऊन, आपल्या मेंढांना घेऊन इकडे दीपावली साजरा करतायत जंगलामध्ये, आपल्याला प्रथम कसं वाटतं?
एकदम योग्य वाटतं. आमचा आता तो जन्मापासून व्यवसायच आहे, बापदादापासून, तर आम्हाला तो व्यवसाय करावाच लागणार आहे. दीपावली असो, कुठलाही सण असला तर आम्ही जंगलातच सादर करतोय. आम्हाला गाव आणि शिव काहीच माहिती राहत नाही. आम्ही नेहमी दराखोऱ्यात फिरणारी माणसं आहेत. आम्हाला त्याच्या पुढे काहीच करता येत नाही.
हे जे का तुम्ही हे जे आपले गुरंढोरं घेऊन एवढा रात्री बेरात्री जंगलामध्ये फिरत असतात, आपला जीव कुठंतरी मुठीत धरून सुरक्षेसाठी आपण जंगलात राहू शकतात, परंतु तुम्हाला ह्या परिसरात किंवा या चोपडा तालुक्यात पायथ्याशी वन म्हणजे सातपुडा पर्वत आहे, कुठंतरी बिबट्या किंवा तळसा याच्यात तुम्हाला भीती वाटत नाही का?
ती परमेश्वराची कृपा आहे, तो भगवान सांभाळणार आहे. असलं बी तरी त्याच्यावरच येणार आहे आणि नसलं तरी त्याच्यावरच येणार आहे. बिबटी वाटली न वाटली सांभाळणारा आमचा भगवंताच आहे, आम्हाला कोण सांभाळणार आहे? किंवा शेतकऱ्याचा सारा किंवा भगवंताचा सारा एवढाच आहे.
हे जे तुम्ही मेंढ्या घेऊन इकडं रानात येतात, याच्यातून कुठंतरी दोन पैसे तुम्हाला मिळतो का?
हां, मिळायचा शक्यतावर आता तर काय तसं नाही. शेतकऱ्याची सर्व कामं करावं लागतात, कपाशी वेचून देणे, उपाडून देणे, सर्व काम करून देणे, त्याच्या शेतातच बसणे. पण ते आता तसं काय पहिले होते तसं राहिलं नाही. आता स्वतः आपल्यालाच खर्च करावा लागतो. शेतकरी काय आपल्याला रुपया देत नाही आतापर्यंत.
या संदर्भात शासन तुमची दखल घेत नाही किंवा शासन दरबारी.
अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. राज्य शासनानं शेतकऱ्यांना आता 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंतच्या बाधित क्षेत्रासाठी मदत जाहीर करताना 648 कोटीच्या निधी वितरणाला मान्यता दिल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलाय. ऐन दिवाळीच्या सणात एक धक्कादायक घटना घडली आहे, ज्यानं सर्वांनाच हादरून सोडलंय. संशयाच्या आगीत स्वतःवर नियंत्रण गमावून एका पत्नीनं पतीवर उकळतं पाणी आणि ऍसिड टाकून त्याला जखमी केलंय. या भयानक घटनेत 33 वर्षीय रौनक नावाच्या तरुणावर क्रूर हल्ला झालाय. पोलिसांनी आरोपी पत्नीला अटक केली असून तिच्या विरुद्ध गंभीर गुन्हे दाखल झालेत. या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा न्यूज अनकट.
कवठा बारुळ सर्कलमधील आणि परिसरातील सर्व जनतेला दीपावलीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नांदेड जिल्हा परिषदचे माजी सदस्य आणि भारतीय जनता पार्टीचे कंधार तालुका अध्यक्ष विजय पाटील धोंडगे यांचे समर्थक आणि बारुळ ग्रामपंचायतचे उपसरपंच जयराम कांबळे.